शुभ सकाळ मित्रांनो, माझं नाव गौरव रोगे. आपल्या या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज सकाळीच मच्छीवाला आलेला, तर आईने prawns घेतले आहेत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मालवणी पद्धतीनेच prawnsचा रस्सा किंवा prawnsचा कालवण. सो आता मी जस्ट आताच फ्रेश झालो आहे, तर आईने चहासुद्धा आणली आहे, बघू शकता तुम्ही इकडे. तर तर मी चहा पिएन आणि मग नंतर तुम्हाला मी दाखवेन कसं काय आपण करणार आहोत मालवणी पद्धतीने prawnsचा रस्सा. सो सोबतच राहा. Thank you. चहा तर आता मी घेतली आहे प्यायला. तर माझं हे फिक्स असतं, चहा, पोहे आणि मारी बिस्किट, माझं रोजचं सकाळचा नाश्ता. तर आई इकडे भाकरी बनवते, बघू शकता तुम्ही. आई इकडे आता आमलेट बनवते. सो आपल्या तांदळाच्या भाकरीसोबत आमलेट मस्त वाटतं. आपण कोकणी असल्यामुळे आमच्याकडे भाकरी ही रोजचीच असते सकाळची. चला तर मग आमलेट वगैरे सर्व रेडी आहे, बघू शकता इथे ही भाकरी आणि सोबत हिरव्या मिरचीची चटणी. कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता आपण Recipeला सुरुवात करूया. मी आईला विचारतो तिने काय काय घेतलंय. काय काय घेतलंय.
इथे ओलं खोबरं आहे, कोथिंबीर, आलं लसूण, टॅमॅटो, थोडेसे सुके धने टाकले आणि हा गोडा मसाला आहे, सुकं खोबरं, मसाला आणि कांदा टाकला.
हे वाटण आहे, आईने बनवून घेतलंय.
हे थोडंसं टाकल्यामुळे त्याला टेस्ट येते चांगली.
आई सांगते की हे टाकलं तर मग चांगलं कालवणाला टेस्ट येते. इकडे आई कोळंबी फ्राय करते, सॉरी कोळंबी साफ करते. तर इकडे बघू शकता तुम्ही बटाटे, स्लाइस बटाटे घेतले आईने. ॲक्च्युली मला कोळंबी फ्राय जास्त आवडते, पण आता टाईम नाही आणि आता कामावरती पण जायचं आहे. सो आईला बोललो जे लवकर होईल, एकच होईल ते कर. सर्वांच्या वेगवेगळ्या रेसिपीज असतात, वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकजण बनवत असतो. तर आजची जी पद्धत आहे ती माझ्या आईच्या आजच्या आईने निवडलेली आहे. सो तुम्ही पण ही ट्राय करा, तुम्हाला पण आवडेलच, कारण की माझी आई एक उत्तम प्रकारची शेफ आहे. तिच्या हाताला खूप चांगली चव आहे. एवढंच की फक्त तिने हॉटेल मॅनेजमेंट केलं नाही, नाहीतर आज ती चांगल्या ठिकाणी असती. तर आणि आम्हाला अजून नवीन नवीन पदार्थ तिने बनवून दिले असते. पण ठीक आहे, जे पण ती बनवते ते खूपच चांगलं आहे आणि ती सर्वांना आमच्या फॅमिलीमध्ये सर्वांनाच आवडतं. तर तुम्ही ही व्हिडिओ नक्की पुढे कंटिन्यू बघा, कारण की तुम्हाला पण एक नवीन पद्धत, एक नवीन प्रकारची Recipe तुम्हाला बघायला मिळेल, तुम्हाला त्याचा आनंद घेता येईल. सो फॉलो करा ही व्हिडिओ. तर ही आई बघा चांगली कोळंबी धुवून घेते स्वच्छ पाण्यात, दोनदा तीनदा ती चांगली धुवून घेते. सो तुम्ही पण हे ट्राय करा. आई आता सुरुवात करते Recipe ला. आईने पहिलं हे तेल टाकून घेतलं आहे.
थोडं त्याच्यामध्ये
आई आता तू सांग काय काय करतेस ते.
कांदा आणि कढीपत्ता टाकला आहे.
फोडणी दिली आईने, जरा परतून घेते कांदा तेलामध्ये. सर्व साहित्य आईने बाजूला घेतलंय.
कांदा कांदा भाजला त्याच्यामध्ये लाल मसाला टाकला मालवणी.
सो आईने आता लाल मसाला टाकलाय. लाल मसाला थोडा परतून घेतलाय. आता काय टाकते,
हे वाटण वाटण केलेलं आहे.
हे वाटण केलंय ते मगाशी जे मी तुम्हाला दाखवलं ते आता त्याच्यामध्ये टाकलंय.
त्याच्यामध्ये थोडंसं गोडा मसाला वापरतो. हे सुका खोबऱ्याचं वाटण.
हे सुका खोबऱ्याचं वाटण.
आणि आई आपण आपल्या हिशोबाने टाकू शकतो ना, जितकं आपल्याला जितकं आपल्याला ग्रेव्ही कशी हवी आहे तसं आपण ते करू शकतो, आपल्यावरती आहे. आता ही ग्रेव्ही आईने मिक्स करून घेतली आहे. कड आता आलेला आहे बघा तुम्ही.
त्याच्यामध्ये
आता याच्यामध्ये आई कोळंबी आणि बटाटे जे मगाशी तुम्हाला दाखवले ते आई त्यामध्ये आता हे करते. असा जेव्हा कड येईल तेव्हा मग तुम्ही त्याच्यामध्ये ते टाकू शकता.
हे शिजवून घेतल्याच्या नंतर, बटाटे शिजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कोकम टाकायला लागतं,
आता हे बटाटे जेव्हा शिजतील त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोकम टाकायचं.
मग आपला रस्सा तयार.
मग आपला ही ग्रेव्ही जी आहे आपण जी ती आपली तयार होईल. तयार झाली की मी तुम्हाला नंतर दाखवेनच. सो तोपर्यंत तुम्ही वाट बघा जरा.
मीठ टाकते त्याच्यामध्ये चवीनुसार.
आईने मीठ टाकलं चवीनुसार.
आपल्याला चांगली कड आला की मग त्याच्यामध्ये कोळंबी आणि बटाटे टाकणार. शिजल्यावरती तुम्हाला Recipe दाखवणार.
आता या चांगल्या याला कड आला की आई मग त्याच्यामध्ये कोळंबी आणि जे बटाटे जे आपण मगाशी घेतले ते आता आई त्याच्यामध्ये टाकेल.
बटाटे तयार.
तर बघू शकता तुम्ही, हा आपला कोळंबीचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. सोबतच सॅलड आणि हा कांदा आणि भात. सो असं आपलं जेवण रेडी आहे. जी Recipe मी तुम्हाला सांगितली आहे, जी माझ्या आईने यूज केली आहे, तीच Recipe तुम्ही पण यूज करा आणि कसं काय बनतं आहे कालवण तेही तुम्ही कमेंटद्वारे मला कळवा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे SAVANGADI. Thank you.